मंडळी, आपल्यासोबतही कधी फसवणूक, शेअर मार्केटमध्ये आयुष्यभराचा फटका, होत्याचं नव्हतं होणं, चांगला सुरळीत असलेल्या नोकरीत अचानक अडचणी येणं, चांगल्या नातेसंबंधात कायमची दरी निर्माण होणं, एकमेकात गैरसमजामुळे दुरावा होणं, जवळच्या व्यक्तीकडून आर्थिक नुकसान मिळणं, धोका, वाईट संगती, व्यसनं, डूख धरून राहणं, घराबाहेर राहणं, जवळच्या व्यक्ती अचानक बोलायच्याच बंद होणं, आपल्याला एकटं वाटत राहणं, फोबिया, मनावर सततचं दडपण, ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याही आयुष्यात घडत असतील तर ही राहूची महादशा असू शकते असं ज्योतिषशास्त्र सांगतं. आता ही राहूची महादशा कशी ओळखावी, त्यावेळी काय त्रास होतो, यावर उपाय काय, याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. तर मंडळी, आधी सांगितलेल्या ह्या गोष्टी आपल्या आयुष्यातही घडत असतील तर राहू कुठेतरी पत्रिकेत डोकं वर काढून बसलाय हे निश्चित. याबद्दल ज्योतिष अभ्यासक अस्मिता दीक्षित सांगतात की प्रत्येक ग्रह चांगली वाईट फळे देणार आहे. अर्थात ते आपल्या वैयक्तिक पत्रिकेतील ग्रहदशेवर देखील अवलंबून आहे. मुळातच स्वरभानू राक्षस देवाच्या पंगतीत वेश पालटून बसला होता, म्हणजे फसवणूक, धोका हे राहूचं ब्रह्मास्त्र म्हटलं तर वावगं ठरू नये. चंद्र सूर्यानं त्याचं पितळ उघडं केलं म्हणून त्यांच्यावर डूख धरून बसलेला हा राहू दशा, अंतर्दशा आणि विदशेत बलवान होऊन ज्या राशीत ठाण मांडून बसला आहे त्या राशीचे आणि ज्या नक्षत्रात आहे त्याचे फळ देण्यास अतिउत्सुक असतो. अमृताच्या एका थेंबावर आयुष्याची जीवनमरणाची लढाई लढणारा हा राहू संघर्षमय जीवन देऊ शकतो. राहू अदृश्य स्वरूपात असल्यामुळे आपल्याला कोण फसवतं आहे, आपला खरा मित्र कोण आहे आणि खरा शत्रू कोण आहे हे न समजणं, एखादी गोष्ट पटकन मनावर हावी होणं, एखाद्याच्या शब्दात आपण अगदी सहज गुरफटत जाणं, मती गुंग झाल्यासारखं आकर्षित होणं हाच राहू आहे असं म्हटलं जातं. राहूच्या दशेत माणसानं अत्यंत सावध राहावं. कुठल्याही कागदावर विचार न करता, मोठ्यांचा सल्ला न घेता सही करू नये. कोणालाही जामीन राहू नये. कोणावर, अगदी कोणावरही विश्वास ठेवू नये. राहू क्षणात विळखा घालू शकतो आपल्या मनाला. आपल्याला विचार करायला वेळ मिळण्याच्या आधीच गोष्टी घडून गेलेल्या असतात. आपल्या जवळचीच व्यक्ती धोका देते, जिच्यावर आपला संपूर्ण विश्वास असतो. अशा व्यक्ती आपल्या जवळच्या व्यक्ती, भावंड, शेजारी, व्यवसायातील व्यक्ती, नातेवाईक यांना सुतराम कल्पना येणार नाही इतक्या षडयंत्र करण्यात तरबेज असतात. मात्र राहू क्षणिक आहे, कायमस्वरूपी असं काहीच देणार नाही. आपल्या आयुष्याची सर्वात अधिक उलथापालथ राहू दशेतच होते असं म्हणतात. आता आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपण हतबल होतो. म्हणूनच राहूच्या दशेत समाजात कमी वावरावं. आपल्या गोष्टी गावभर सांगत सुटू नये. स्त्रियांच्या तोंडात काही राहत नाही, त्यांनीही सावध राहावं असं म्हणतात. प्रेम प्रकरणातील अपयश अनेकदा राहूच्या विळख्यामुळे येतं. प्रेम आणि आकर्षण ह्यातील फरक वेळीच समजला तर अनर्थ टळू शकतो.
केतूला अध्यात्माचा कारक मानला जातो आणि राहू हा फक्त भौतिक सुखाची लालसा देणारा ग्रह मानला जातो. हा गैरसमज आहे. राहू म्हणजे रिसर्च, संशोधन आणि त्यामुळे राहू हा आपल्याला ज्योतिष, तंत्र, मंत्र ह्यामध्ये सखोल अध्ययन करायला शिकवतो. राहूनं जग जवळ आणलं. अनेक औषधं शोधून काढण्यात राहूचा हात आहे. त्याचप्रमाणे एकांत म्हणजे साधना करणं हाही राहूचा स्वभाव आहे. राहूच्या दशेत अनेक व्यक्ती उत्तम ज्योतिषी झालेले आहेत असंही म्हणतात. संभ्रमित करणारा राहू अध्यात्माची सुद्धा ओढ लावणारा मानला गेलाय. धार्मिक यात्रा आणि धार्मिकतेची ओळख करून देणारा, गंगा स्नान करवणारा, तीर्थयात्रा घडवणारा सुद्धा आहे. केतूची आध्यात्मिकता अंतर्मुख करते. राहूची आध्यात्मिकता वेगवेगळ्या धार्मिक विषयांवर चर्चा, संवाद, धार्मिक पुरातन वास्तू, मंदिरं ह्यांना भेट देणं, त्याचबरोबर ग्रंथांचं संशोधन करवते. राहू हा फिरता ग्रह असल्यामुळे तो कधी चांगली फळं देईल आणि कधी विध्वंसक फळे देतील हा अभ्यास महत्त्वाचा आहे. राहू ज्या भावात असेल त्या भावेशाची फळं देतो असंही म्हटलं जातं. आता कुंडलीत पंचम भाव हा पूर्ण कर्म दर्शवतो, म्हणूनच पंचम भावात स्थित ग्रहांची दशा आपल्या गत जन्मातील कर्माची दालनं उघडणारच आणि त्याची चांगली वाईट फळंसुद्धा मिळणार. म्हणूनच अकल्पित आकस्मिक घटनांची नांदी राहूच करत असतो, कारण ह्या घटना पूर्ण जन्मातील घटनांशी निगडीत आहे. पंचम भाव संतती, त्यामुळे अपत्यांकडून त्रास. पंचम भावातील राहू आपली पूर्ण कर्माची फळं देण्यास जेव्हा सिद्ध होतो तेव्हा कुठलेही उपाय चालत नाहीत. फक्त परमेश्वरच ह्याची तीव्रता कमी करू शकतो, कारण हे पूर्ण कर्माशी निगडीत मानलं गेलं. केंद्र किंवा त्रिकोणात असलेला राहू कुठल्याही पापग्रहांनी दूषित नसेल तर त्याच्या दशा अंतर्दशेत चांगली फळं मिळू शकतात. राहूचं कर्तृत्व समजून घेणं हा एक अभ्यास झाला, पण तो आपल्या कुंडलीमध्ये कशा प्रकारे फळ देईल हे पाहण्यासाठी राहू ज्या भावात आहे तो भावेश, राहूचे नक्षत्र, राहूवर असणारे इतर ग्रहांचे योग, दशा आणि गोचर हे सर्व अभ्यासावं लागतं. राहूचं कारकत्व कुठेतरी वाचून अर्धवट ज्ञानानं त्याचबरोबर तसं ते पत्रिकेला लावण्याची चूक अभ्यासकांनी कधीही करू नये असं सुद्धा ज्योतिष्य अभ्यासक अस्मिता दीक्षित सांगतात. राहूला कलियुगाचा राजा म्हणतात. मनाची संभ्रमित अवस्था असेल तेव्हा राहूची महादशा सुरू झाली हे समजून घ्यावं. rahu mahadasha हा एक जटिल ज्योतिषीय काळ मानला जातो आणि त्याचे परिणाम प्रत्येक व्यक्तीसाठी त्याच्या जन्मपत्रिका आणि इतर ग्रहांच्या प्रभावावर आधारित असू शकतात. तुमच्या विशिष्ट परिस्थितीबद्दल अधिक अचूक आणि वैयक्तिकृत समजून घेण्यासाठी तुम्ही सुद्धा योग्य ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. कारण जेव्हा एखादी व्यक्ती राहू महादशेमधून जात असते त्याचा कालावधी अठरा वर्षाचा असतो असं म्हणतात. जेव्हा राहूचा त्यांच्या जीवनात प्रमुख ग्रहाचा प्रभाव असतो तेव्हा त्यांना करिअर, नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक यांसारख्या जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये आव्हानं येऊ शकतात. राहू महादशेच्या काही सामान्य नकारात्मक प्रभावांमध्ये अस्वस्थता, गोंधळ, चिंता आणि जीवनात अचानक होणारे बदल यांचा समावेश आहे. आता ज्या व्यक्तींना rahu mahadasha आहे तर या महादशेचे नकारात्मक परिणाम कमी करण्यासाठी त्या व्यक्तीला वैयक्तिक जन्मतक्त्यावरून आधारित विविध उपाय करावे लागू शकतात असं सांगितलं जातं. जर तुम्ही सुद्धा राहूच्या महादशेला कंटाळले असाल तर काही सोपे उपाय तुम्ही करू शकता. यासाठी rahu grah शांतीसाठी शुक्रवारी गोमेद पंचधातू किंवा लोखंडी अंगठीत धारण करावे. शनिवारी राहू बीज मंत्रानं अंगठी अभिमंत्रित करून उजव्या हाताच्या मध्यमा बोटात अंगठी धारण करावी. अंगठी घालताना राहू बीज मंत्र आवर्जून म्हणावा. अंगठी परिधान करत असताना राहू बीज मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. राहू बीज मंत्र पुढील प्रमाणे: ओम भ्राम भ्रीम भ्रौम सम राहवे नमः. तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवाय कुंडलीत राहू अशुभ स्थितीत असल्यास शांतीसाठी ओम भ्राम राहवे नमः या मंत्राची एक माळ दररोज जपावी. घरात राहू यंत्राची स्थापना करून विधिवत पूजा सुद्धा केली जाऊ शकते. शिवाय शनिवारी उपवास करावा, याने राहूचा दुष्प्रभाव कमी होऊ शकतो. त्याचबरोबर शनिवारी कावळ्याला गोड पोळी खाऊ घालावी. दुर्गा चालिसा पाठ करावा. पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी. वेळोवेळी सप्तधान्य दान करावं. शक्य असल्यास महादेवाला अभिषेक करावा किंवा घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये पिवळ्या रंगाचं फूल लावावं. राहूची दशा शांत करण्यासाठी झोपताना उशाशी जवस ठेवावं आणि सकाळी दान करावं. तर असे हे छोटे छोटे उपाय आहेत जे केले जाऊ शकतात. मात्र हे संपूर्ण उपाय करण्याआधी ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर राहूची महादशा कशी ओळखावी, त्यावेळी काय त्रास होतो आणि यावर उपाय काय हे आपण जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त राहू महादशेविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडली असतील तर कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला सुद्धा राहूची महादशा जाणवते का? त्यासाठी तुम्ही कोणते उपाय केलेत हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.